दरवर्षी हिवाळा आला की दिल्ली एका दाट करड्या धुक्याच्या भिंतीमागे अदृश्य होते. दिल्लीत दिवाळीनंतर अत्यंत भयंकर पातळीचे वायू प्रदूषण आढळले. शेजारच्या राज्यांतील शेती अवशेष जाळणे, वाहनांचे धूर, औद्योगिक उत्सर्जन, बांधकामातील धूळ ह्यांमुळे आधीच गंभीर स्थितीत असलेल्या वायू गुणवत्तेच्या निर्देशांकात फटाक्यांच्या धुरामुळे मोठी भर पडली, ज्यामुळे अनेक भागांमध्ये तो गंभीर श्रेणीपर्यंत पोहोचला. 28 ऑक्टोबर रोजी सेना 206H नावाच्या एका लहान विमानाने दिल्लीमध्ये वायू प्रदूषणातील वाढीचा सामना करण्यासाठी क्लाउड सीडिंग चाचणी घेतली. क्लाउड सीडिंग म्हणजे काय आणि ते कसे कार्य करते ते समजून घेऊया. सामान्यतः ढगांमध्ये अतिशय सूक्ष्म असे पाण्याचे थेंब असतात, जे इतके लहान असतात की ते स्वतःहून खाली पडू शकत नाहीत. शास्त्रज्ञांच्या मदतीने या ढगांमध्ये सिल्वर आयोडाईड, सोडियम क्लोराईड किंवा ड्राय आईस या घटकांचे अत्यंत सूक्ष्म कण कृत्रिमरित्या मिसळले जातात. हे कण ढगांमध्ये बीजांप्रमाणे काम करतात, ज्यांच्या भोवती पाण्याचे थेंब जमा होऊन त्यांचा आकार वाढतो. जेव्हा हे थेंब पुरेसे जड होतात तेव्हा ते पावसाच्या रूपात खाली पडतात. याच प्रक्रियेला क्लाउड सीडिंग असं म्हणतात. या टेक्निकचा वापर प्रदूषण कमी करायला वापरण्याचं कारण म्हणजे या कृत्रिम पावसामुळे काही प्रदूषक घटक जसं की PM 2.5 आणि PM 10 हे वाहून जातात. पावसाचे थेंब वातावरणातून खाली येताना ते शेकडो सूक्ष्म एरोझोल कणांना आकर्षित करतात. थेंब आणि एरोसोल यांच्यामधील या आकर्षण प्रक्रियेला कोॲग्युलेशन असं म्हणतात. ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी वातावरणातील सल्फेट्स आणि सेंद्रिय कणांसारखे प्रदूषक घटक दूर करण्याचं कार्य करते. भारत सरकार हे दिल्ली सरकार, IIT Kanpur आणि भारतीय हवामान विभाग यांच्या सहकार्याने याच प्रक्रियेचा वापर करून कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याची तयारी करत आहे. जर पहिली चाचणी यशस्वी ठरली तर हा भारतातील सर्वात मोठा नागरी क्लाउड सीडिंग प्रयोग ठरेल. पर्यावरणासाठी हे सुरक्षित आहे का? तर हो. IIT कानपूरच्या संशोधकांच्या म्हणण्यानुसार क्लाउड सीडिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या सिल्वर आयोडाईडचे प्रमाण अत्यल्प असते आणि आतापर्यंतच्या संशोधनात त्याचे कोणतेही घातक परिणाम आढळलेले नाहीत. चीन, संयुक्त अरब अमिराती आणि अमेरिका यांसारख्या देशांनी हे तंत्रज्ञान कित्येक दशकांपासून वापरले आहे आणि यात कुठेही पर्यावरणीय हानीची नोंद नाही.